नमस्कार मित्रांनो, मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर्स नितीन जाधव बोलतोय. आपण आज एका शेतकऱ्याच्या रानामध्ये उभा आहे, त्यांचं नाव अब्दागिरी आहे आणि <clears throat> त्यांचा ऊस सध्या तुटायला लागलेला आहे, ऊसतोड चालू आहे आणि आपण त्यांना धन्वंतरीचा रिझल्ट विचारतोय. नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव सांगा पहिला.
माझं नाव प्रदीप पांडुरंग अब्दागिरे, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
मला सांगा, आता हे तुमचं रान दिसतंय, मला हे रान तुमचं क्षारपड वाटतंय.
होय, रान शारपट आहे.
म्हणजे याला आपण मग गावठी भाषेमध्ये चिबडं रान वाटतंय.
चिबड चिबड.
तर याचे तुम्ही मातीवर काय तपासली होती का?
हा माती मला जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी मातीचं परीक्षण करून आणलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यात काय घटक नाहीत ते घालून धन्वंतरीचं ही घातलेलं आहे बाकीचं मटेरियल.
हां, बर. धन्वंतरीचं काय काय आपण प्रॉडक्ट वापरलेत?
धन्वंतरीचं Rps76 आणि शुगर बॅक्टेरिया बॅक्टोरीज आणि शुगर केन किट वापरलेलं आहे.
हां, वापरले.
हां,
बर, मला सांगा, ह्याच्यामध्ये पहिलं तुम्ही किती टनेज घेत होता किंवा किती वर्ष किती टनेज घेतले वर्षाला सरासरी?
त्यात मी 25 टनाच्या वर, एकरी 25 टनाच्या वर उताराच घेतलेला होता. आता त्यातलं मी ही 27 गुंठ रान ठेवले, बाकी 10 गुंठ माझे शेततळ आहे.
बरं, म्हणजे क्षारपड जमीन असल्यामुळे तुम्हाला यात अपेक्षित उत्पन्न मिळत नव्हतं, माती खराब होती तुमची, कॅल्शियमयुक्त जास्त होती.
मिळत नव्हतं, माती खराब होती. हां
बर, मग या वर्षी तुम्हाला आता जो ऊस दिसतोय हा तुमचा तोड चालू आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे आता?
हां. आत्ता माझ्या अंदाजे बघा, एक 27 गुंठ्यात एक 45 टन निघेल ऊस. ते 45 टन अपेक्षा आहे.
27 गुंठ्यामध्ये 45 टनाची तुम्हाला अपेक्षा आहे. आता तुमचा हा ऊस दिसतोय साधारण किती कांडे आता,
तो ऊस 35 कांड्याचा आहे.
जरा मोजता का?
हा, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
35 कांडे ऊस आहे.
35.
मला सांगा, तुम्ही आता हे धन्वंतरी प्रॉडक्ट वापरले, याच्यात तुम्ही आळवणी फवारणी केलेली आहे, तर याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहे का?
होय, हो, समाधान आहे यात.
मातीची धारणा सुधारली आहे का? मातीची पोत सुधारला असं वाटतंय का तुम्हाला?
मातीचं पोत सुधारलाय आणि खरंच एक नंबरच आहे धन्वंतरी. असं कधी आम्हाला कधी कुठं बघितलंच नाही हे प्रॉडक्ट.
बर, मग तुम्ही
आणि कमी खर्चात मी उत्पन्न चांगलं काढलेलं.
चांगलं काढलेलं आहे, मग तुम्ही याच्यामध्ये समाधानी आहे.
हां, समाधानी
क्षारपड जमीन असून तुमचं उत्पन्न सुधारायला लागलेलं आहे.
सुधारायला.